मित्रांनो, तुम्ही कोकणामध्ये आणि खास करून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एखादं फार्महाऊस शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायतच्या मुख्य डांबरी रस्त्याला लागूनच चौदा गुंठे जागेसहित फार्महाऊस विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. एकूणच चौदा गुंठेचा हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. जागा मालकांनी येथे काही फळं व फुलं झाडांची लागवड देखील केलेली आहे. तसेच येथे तुम्हाला टू बी एच के टुमदार बंगला देखील उपलब्ध आहे. या फार्म हाऊसमध्ये तुम्हाला लागती फळं झाडं देखील उपलब्ध आहेत. हापूस आंबा, कलम, सुपारी, माड, चिकू, जाम, केळी, पेरू इत्यादी झाडांची लागवड जागा मालकांनी येथे केलेली आहे. तसेच काही फुलं झाडांची लागवड व शोभिवंत झाडांची लागवड देखील जागा मालकांनी येथे केलेली आहे. या फार्म हाऊसला पाण्यासाठी स्वतंत्र अशी चिरेबंदी विहीर देखील उपलब्ध आहे व बारामाही या विहिरीला पाणी देखील उपलब्ध आहे. यासोबतच येथे काही मोकळी जागा देखील उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या पसंतीनुसार इतर झाडांची लागवड देखील येथे करू शकता. तर आता आपण या फार्म हाऊसपासून जवळची ठिकाणे किती अंतरावर आहेत ते पाहूया. आपल्या प्रॉपर्टीपासून मुंबई गोवा हायवे साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जवळची मोठी बाजारपेठ आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे. तसेच रोजच्या जीवनासाठी लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंची दुकाने आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून तीनशे मीटर अंतरावर आहे. कणकवली शहर आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून सतरा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच गोवा बॉर्डर व मोपा एअरपोर्ट आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण या फार्म हाऊसच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. आता आपण येथे असलेला बंगलो पाहूया. एकूणच टू बी एच के आकारमानाचा आजचा आपला हा बंगलो आहे. बंगलोच्या सुरुवातीला प्रशस्त अशी गॅलरी आहे. या गॅलरीमध्ये बसून तुम्ही सभोवतालच्या निसर्गाचा आनंद नक्कीच घेऊ शकता. हा आहे हॉल. एक हॉल, दोन बेडरूम, देवघर, किचन, पाठीमागे पडवी, पडवीमध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम, एका बेडरूमला लागूनच अटॅच टॉयलेट बाथरूम अशी या बंगलोची रचना आहे. तसेच बंगलोच्या वरती ओपन टेरेस असून जागा मालकांनी वरती सिमेंट पत्र्याची शेड देखील उपलब्ध करून दिलेली आहे. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ती या बंगलोची दुसरी आणि मास्टर बेडरूम आहे आणि या बेडरूमलाच अटॅच टॉयलेट बाथरूम व वेस्टर्न टॉयलेटची सुविधा देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करायची असल्यास तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढू शकता. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट बायर्सना साईट व्हिजिट करतो, याची कृपया नोंद घ्यावी. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या सातबाराविषयी माहिती जाणून घेऊया. एकूणच एक मालकी सातबारा, एक मालकी नकाशा क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे. तर आता आपण या फार्महाऊसच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या चौदा गुंठे ॲग्रिकल्चर जागेमध्ये असलेल्या फार्महाऊसची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे छत्तीस लाख रुपये. मित्रांनो, तुम्हाला तुमची प्रॉपर्टी विकायची असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमच्या प्रॉपर्टीची जाहिरात देखील करू शकता. तर पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.